तर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या चॅनलवर. आज होता सुरमई आणि बोंबलाचा बेत. तर आज सुरमई आपण फ्राय करणार आहोत आणि बोंबील दोन फ्राय करू आणि बाकी त्यांचं कालवण बनवणार आहोत. तर आज मी तुम्हाला पहिला ह्या व्हिडिओमध्ये फ्राय दाखवणार आहे. तर चला सुरुवात करूया माझ्या व्हिडिओला आणि ही व्हिडिओ एंडपर्यंत बघा आणि कालवणाची व्हिडिओ पण बघायला विसरू नका. तर चला सुरुवात करू. तर पहिलं जे आहे, जे मोठे मोठे आपल्याला साईजमध्ये आज सुरमई भेटलेले, त्यांना आपण मस्तपैकी मसाला, हळद, जे आहे लिंबू वगैरे पिळून घेतलं. जर तुम्हाला हवं असेल की मी काय काय मॅरिनेशनसाठी लावलं तर कमेंट जरूर करा. आणि आता फ्रायसाठी आपल्याला लसूण चेचून घ्यायचं आहे, सोबतच आपल्याला तांदळाचं पीठसुद्धा घ्यायचं आहे. कसं आहे? माझ्या भावाला सुरमई खूप आवडते, त्याच्यामुळे तो तर खूप एक्सायटेड आहे. आता आपल्याला पॅनमध्ये 2 पळी तेल टाकून घ्यायचं आहे, म्हणजे आपण मस्तपैकी सुरमई आणि बोंबील फ्राय करू शकू.
फिश आणि सुरमई.
सुरमई बनवले?
सुरमई बनवतो ना आता, तर खायला पण पाहिजे तर या ना.
आता आपण करूया फ्रायची तयारी. तर इथे तुम्ही बघू शकता, आपण जे मॅरिनेट करून ठेवलेलं त्याला आता आपल्याला तांदळाच्या पिठामध्ये असं मस्तपैकी लावून घ्यायचं आहे. असं प्रेस करा थोडंसं, जेणेकरून ना ते जे पीठ आहे ते मस्तपैकी सुरमईला लागेल आणि सुरमई एकदम कुरकुरीत बाहेरून आणि आतून मऊ होईल. तर हे बघा, मस्त सगळीकडून लावून घेतलं आहे आणि आत्ता आपण मोठ्या सुरमईला फ्राय करायला रेडी आहोत. तर ह्याला असं पॅनमध्ये टाकायचं आहे, पाहू शकता तुम्ही. असंच आपण सगळे सुरमई आणि बोंबील लावून घ्यायचं मस्तपैकी आणि फ्राय करायचं.
असं मस्त सुरमई आणि बोंबील तळायला टाकलेलं आहे आपण. हे बघा किती एवढं मस्त सुगंध येत होतं. आणि आता आपल्याला वरतून लसूण टाकायचं आहे. मस्त लसणाची टेस्ट येते असं वरतून टाकायचं. पहिलं टाकलं तर लसूण काळं होतं, म्हणून आम्ही नंतर टाकतो. सोबतच तुम्हाला कढीपत्तासुद्धा वरतून टाकायचा आहे. तर आता आपण आपली सुरमई जी आहे तिला पलटून घेऊया. ही दुसरीवाली सुरमई, तिच्या बाजूची जी होती ती पलटताना क्लिप गायब झाली. सो आता मी तुम्हाला ह्या तीन दाखवते. आणि तुम्ही बघू शकता पलटल्याच्या नंतर त्यांचा जो टेक्स्चर वगैरे जे आहे त्यातून तुम्हाला समजत असेल की ती किती मस्त शिजली आहे आणि कशी बाहेरून क्रिस्पी क्रिस्पी. आणि ही झाली आपली भाताची शेती.
A few moments later.